नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यपालांच्या अभिभाषणानं राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला प्रारंभ. सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा घेतला आढावा. देशात सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक सातत्यानं महाराष्ट्रात होत असल्याबद्दल राज्यपालांनी व्यक्त केलं समाधान. अधिवेशन काळापूर्वी काढण्यात आलेले वटहुकूम आणि 11,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या विधानसभेच्या पटलावर. वादग्रस्त वक्तव्यावरून आमदार प्रशांत परिचारक यांच्या राजीनाम्यासाठी विधान परिषदेत विरोधक आक्रमक. ठाण्याच्या महापौरपदी शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे तर उपमहापौरपदी सेनेचेच रमाकांत मढवी यांची बिनविरोध निवड. उत्तर प्रदेशच्या सातव्या तर मणिपूरच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यातला निवडणूक प्रचार समाप्त, बुधवारी होणार मतदान. आणि भारतीय नौदलाची प्रदीर्घकाळ सेवा करणाऱ्या पराक्रमी विराट युद्धनौकेला समारंभपूर्व निरोप, एका विजयी पर्वाची सांगता. पाहूया सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात झाली. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांना संबोधित केलं. कृषी, उच्च आणि तंत्रशिक्षण, सार्वजनिक आरोग्य, पर्यावरण, गृहनिर्माण अशा विविध मुद्द्यांचा परामर्श राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात घेतला. सर्वांचा सहभाग सर्वांचा विकास हा मूलमंत्र प्रत्यक्षात आणण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध असल्याचंही राज्यपाल म्हणाले. देशात सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक सातत्यानं महाराष्ट्रात होत असल्याची बाब अभिमानास्पद आहे. गेल्या 6 महिन्यात भारतात होणाऱ्या एकूण थेट परदेशी गुंतवणुकीतल्या महाराष्ट्राच्या हिश्श्यात 50% वाढ झाल्याचं राज्यपालांनी सांगितलं. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाबाबत सरकार गंभीर आणि संवेदनशील आहे. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेली तज्ज्ञ समिती सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणाचा सक्रिय आणि सातत्यानं पाठपुरावा करत असल्याचं राज्यपालांनी नमूद केलं. प्रादेशिक असमतोल दूर करण्यासाठी विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना विद्युत जोडण्या देण्याकडे विशेष लक्ष देण्यात आलं असून गेल्या 2 वर्षात 80,000हून अधिक पंपांचं विद्युतीकरण करण्यात आलं आहे. गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यातल्या नक्षलग्रस्त भागात नक्षलवाद प्रतिबंधक मोहीम राबवल्यामुळे नक्षलवादी कारवायांना प्रभावी आळा बसल्याचंही राज्यपाल म्हणाले. सर्वसामान्य जनतेला वाजवी दरात औषधं उपलब्ध व्हावीत यासाठी राज्य कामगार विमा योजनेच्या 10 रुग्णालयांमध्ये जनौषधी दुकानंही सुरू करण्यात येणार आहे. <clears throat> विधिविषयक कामकाजामध्ये मराठी भाषेच्या वापराला चालना देण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून मराठी भाषेतले सर्व नवीन कायदे आणि सुधारित कायदे भाषा संचालनालयाच्या संकेतस्थळावर कालबद्ध रीतीने उपलब्ध करून देण्यात येत आहेत. सायबर गुन्ह्यांच्या वाढत्या धोक्याचा प्रभावी सामना करण्यासाठी अद्ययावत यंत्रणा उभारण्यात येत आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात 47 सायबर प्रयोगशाळा सरकारनं सुरू केल्या आहेत. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरची वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी 3215 कोटी रुपयांच्या अंदाजित खर्चाच्या वाढीव कामाला सरकारनं मान्यता दिली. राज्यपालांच्या अभिभाषणानंतर विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांच्या कामकाजाची सुरुवात आज वंदे मातरमनं झाली. राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल त्यांचा आभार मानणारा ठराव विधानसभेत भाजपच्या राजेंद्र पाटणी यांनी मांडला, तर शिवसेनेच्या सुनील प्रभू यांनी त्याला अनुमोदन दिलं. अधिवेशन काळापूर्वी काढण्यात आलेले अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. या वर्षासाठीच्या पुरवणी मागण्या वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सादर केल्या. विधानसभेचे दिवंगत सदस्य ॲडव्होकेट चंद्रकांत छाजेड, जांबुवंतराव धोटे, आनंदराव देसाई, पुंजाजी कडू पाटील, माणिकराव उर्फ रावसाहेब आपोतीकर, वामनराव भोकरे, बाबूसिंग राठोड, चंद्रशेखर भोसले यांना सभागृहात आदरांजली वाहण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात मांडलेल्या ठरावाला विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, अजित पवार, गणपतराव देशमुख, विजय शिवतारे, अमित देशमुख, जीवा पांडू गावित यांनी पाठिंबा देत आपल्या भावना व्यक्त केल्या. विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्यानंतर हा प्रस्ताव मंजूर झाल्याचं जाहीर केलं. यानंतर सभागृहानं 2 मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली वाहिली. यानंतर आजच्या दिवसाचं कामकाज संपवण्यात आलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. निवडणूक प्रचारात सैनिकांच्या पत्नीबद्दल आमदार प्रशांत परिचारक यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचे पडसाद विधान परिषदेत आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी उमटले. परिचारक यांच्या निलंबनाचा ठराव जोपर्यंत मांडणार नाही तोपर्यंत सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही, अशी भूमिका विरोधकांनी घेतली.
या सदनामध्ये राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या प्रशांत परिचारक यांचा निलंबन, त्यांचा पूर्ण कार्यकाळ होईपर्यंत त्यांना बडतर्फ करण्याच्या बाबतीमध्ये ठराव राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणावा. असा ठराव आणला तरच विधान परिषदेचं कामकाज चालू राहील, अशा बाबतची भूमिका या ठिकाणी आज विरोधी पक्षांनी विधान परिषदेमध्ये घेतली आहे.
सर्व बाबी तपासून या संदर्भात मार्ग काढला जाईल अशी ग्वाही सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिली. सभापतींनी या संदर्भात गटनेत्यांची बैठक घ्यावी, बैठकीत जो निर्णय होईल तो मान्य असेल असं सभागृह नेते चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. आमदार परिचारक यांच्या वक्तव्यानं सैनिकांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा अपमान झाला आहे, त्यामुळे परिचारक यांना तातडीनं कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावं अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली. परिचारक यांनी वक्तव्य करून महिला आणि सैनिकांचा अपमान केला आहे. राजकारण न करता त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी केली. त्यापूर्वी कामकाज सुरू होता सभागृहाचे नवनिर्वाचित सदस्य राज्यमंत्री डॉ. रणजित पाटील, विक्रम काळे, नागो गाणार, सुधीर तांबे आणि बाळाराम पाटील यांचा परिचय सभागृहाला करून देण्यात आला. राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव, 2016-17च्या पुरवणी मागण्या तसंच अन्य कागदपत्र सभागृहात मांडण्यात आली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर राज्य सरकार गंभीर नसून सरकारनं शेतकऱ्यांची निराशाच केली आहे असा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानभवन परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना केला.
या अभिभाषणाच्या माध्यमातून जो दिलासा राज्यातल्या शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे होता तो दिलासा देण्यामध्ये सरकार पूर्णतः अपयशी ठरलेला आहे आणि म्हणून या अभिभाषणाच्या माध्यमातून सरकारनं एकतर जनतेचा विश्वासघात केलेला आहे आणि पुन्हा एकदा राज्यातील शेतकऱ्यांमध्ये एक नवा आत्मविश्वास निर्माण करण्याऐवजी त्याला निराशाच्या छायेत पूर्णपणे ढकललं आहे, अशी या अभिभाषणाच्या निमित्तानं ही वस्तुस्थिती समोर आलेली आहे.
शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी 12वीचे पेपर फुटत नसल्याचं स्पष्ट केलं. मात्र समाजमाध्यमांचा गैरवापर होत असून हे प्रकार रोखण्यासाठी परीक्षा विभाग प्रयत्न करत असल्याचं तावडे यांनी स्पष्ट केलं.
निर्णय जर काही अशा नतद्रष्ट लोकांमुळे तो रद्द करावा लागू नये यासाठी अशा पद्धतीने मुलं वर्गात गेल्यानंतर, परीक्षार्थी वर्गात बसल्यानंतर जे पेपर फोडून वाटायच्या आधी जो व्हॉट्सअपवर जातो ते थांबवण्यासाठी परीक्षा विभाग पूर्ण प्रयत्न करत आहे.
सांगलीमध्ये घडलेल्या प्रकारावर प्रतिक्रिया देत शिवसेनेच्या आमदार नीलम गोऱ्हे यांनी महाराष्ट्रात गर्भपात करून कसाई डॉक्टरच्या वेशात असल्याचीही प्रतिक्रिया दिली.
आरोपीला त्वरित अटक झाली पाहिजे. सभागृहात तर मी हा विषय घेणारच आहे, परंतु जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या बरोबर सिव्हिल सर्जन आणि या महिला आणि यासाठी काम करणारे दलाल यांच्या मुळापर्यंत गेल्याशिवाय या प्रवृत्तींना शिक्षा होणार नाहीये. म्हणून याबाबत एखादी सत्यशोधन समिती किंवा SIT पोलिसांच्या मदतीसाठी म्हणून ताबडतोब तयार करण्यात यावी अशी मागणी मी सरकारकडे करत आहे.
सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ गावात अवैध गर्भलिंग निदान चाचणी आणि गर्भपात होत असल्याच्या प्रकरणी डॉक्टर खिद्रापुरे याला शोधण्यासाठी पोलिसांची 5 पथकं कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी पाठवण्यात आली आहेत. तसंच खिद्रापुरे याच्या रुग्णालयावर छापा घालण्यात आला असून यासंदर्भात आरोग्य विभागाचं पथक चौकशी करत आहे. रुग्णालयात बेकायदेशीर शल्यकक्ष असून तळघरात गर्भपात केला जात असल्याचं तपासात समोर आलं आहे. या दवाखान्यातून भूल रजिस्टर, बिल रजिस्टर, शस्त्रक्रिया तसंच गर्भपातासाठी वापरलं जाणारं साहित्य जप्त करण्यात आल्याचं पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी सांगितलं.
परिस्थितीजन्य पुरावे आणि शास्त्रीय पुराव्यावरून हे स्पष्ट झालेलं आहे की तिथं अवैध पद्धतीनं गर्भपात केले जात होते. आतापर्यंत हे सुद्धा दिसून आलेलं आहे की गर्भपातासाठी संमती दर्शवणारे रजिस्टर्स आणि वेगवेगळ्या लांब लांबच्या गावातले पेशंट त्या ठिकाणी आलेले होते. त्यावरून तिथं बऱ्याच दिवसापासून अशा प्रकारचं गर्भपात होत होता असंही स्पष्ट झालेलं आहे.
ठाण्याच्या महापौरपदाच्या शर्यतीतून भाजपा राष्ट्रवादीनं माघार घेतल्यामुळे शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे यांची आज बिनविरोध निवड झाली. तर उपमहापौरपदी शिवसेनेचे रमाकांत मढवी निवडून आले आहेत. काँग्रेसच्या विक्रांत चव्हाण यांनी माघार घेतल्यानं मढवी यांची बिनविरोध निवड झाली. दरम्यान महापौर निवडीनंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ठाण्यात पत्रकार परिषद घेतली. ठाण्यातल्या जनतेचे आभार मानत ठाणेकरांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असं आश्वासन ठाकरे यांनी यावेळी दिलं. त्याचबरोबर ठाण्यातल्या विरोधी पक्षांचेही उद्धव ठाकरे यांनी यावेळी आभार मानले.
प्रत्येक वेळेला ठाणेकर या अटीतटीच्या लढाईमध्ये निर्विवादपणाने शिवसेनेच्या मागे उभा राहिलेला आहे. हा जो काही एक भावनाबंध आहे किंवा ऋणानुबंध आहे तो याही वेळेला आपण जपलेला आहे. सर्वत्र इतर ठिकाणी कोणाची वारे असो, कोणाची हवा असो, पण ठाणेकर हा अविचलपणे भगव्याच्या मागे ठामपणे उभा राहिलेला आहे.
शांतता आणि सुरक्षेपुढचं सर्वात मोठं आव्हान असून दहशतवादाविरोधात सर्वांनी एकजूट होऊन लढा द्यायला हवा असं आवाहन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी केलं. 19व्या आशियाई सुरक्षा परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. भारत आणि अफगाणिस्तान काही दशकं छुप्या युद्धाचे बळी ठरत असल्याचंही पर्रीकर म्हणाले. मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पाकिस्तानमधल्या दहशतवादी गटाचा हात असल्याची कबुली पाकिस्तानचे माजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जनरल महमूद अली दुर्रानी यांनी दिली आहे. ते आज नवी दिल्लीत 19व्या आशियाई सुरक्षा परिषदेत बोलत होते. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात सर्व राष्ट्रांनी सहभागी व्हायला हवं यावर त्यांनी विशेष भर दिला. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभा निवडणुकांच्या शेवटच्या टप्प्याचा प्रचार आज झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव, बसपाच्या प्रमुख मायावती यांच्यासह सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारसभांचा धडाका लावला होता. उत्तर प्रदेशमध्ये सातव्या आणि शेवटच्या टप्प्यात वाराणसी, गाझीपूर, चंदौली, मिर्झापूर, जौनपूर, सोनभद्र आणि संत रविदास नगर या 7 जिल्ह्यात 40 जागांसाठी बुधवारी मतदान होणार आहे. यामध्ये 51 महिलांसह 535 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर मणिपूरमध्ये दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यात 10 जिल्ह्यांच्या 22 जागांसाठी येत्या बुधवारी मतदान होईल. दरम्यान मतदानोत्तर सर्वेक्षण प्रसारणावरची बंदी निवडणूक आयोगानं आणखी एक दिवसानं वाढवून ती आता 9 मार्चपर्यंत केली आहे. राज्य राखीव पोलीस दलाचा 69वा वर्धापन दिन आज मुंबईत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हुतात्म्यांना श्रद्धांजली, संचलन, कवायत, शस्त्र प्रदर्शन, विविध स्पर्धा असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. राज्याचे पोलीस महासंचालक सतीश माथुर आणि राज्य राखीव पोलीस दलाचे अपर पोलीस महासंचालक संदीप बिश्नोई या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कर्तव्य बजावताना हौतात्म्य प्राप्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर दलाच्या पथकांनी संचलन करून प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. दलातल्या कर्मचाऱ्यांना शुद्ध पेयजल मिळावं यासाठी मुख्यालयात उभारण्यात आलेल्या जलशुद्धीकरण संयंत्राचं उद्घाटन माथुर आणि बिश्नोई यांच्या हस्ते करण्यात आलं. वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधल्या विजेत्यांना माथुर यांच्या हस्ते बक्षिसं प्रदान करण्यात आली. या सोहळ्याला राज्य राखीव पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय आणि शालेय विद्यार्थीही उपस्थित होते. प्रदीर्घ काळापासून भारतीय नौदलाच्या सेवेत असलेल्या INS विराट या विमानवाहू युद्धनौकेला समारंभपूर्वक सेवेतून मुक्त करण्यात आलं. INS विराटला निरोप देण्यासाठी मुंबईत एका भव्य समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. सध्या कार्यरत असणाऱ्या नौकांपैकी INS विराट ही जगभरातील सर्वात जुनी विमानवाहू युद्धनौका असून ती 1987 पासून देशाच्या सेवेत आहे. या जागतिक विक्रमासाठी विराटचं नाव गिनीज बुकमध्ये नोंदवलं गेलं. दुसऱ्या महायुद्ध काळात 1943 साली निर्माण झालेल्या या नौकेनं तब्बल 10,94,000 किलोमीटर इतका सागरी प्रवास केला आहे. 2001मध्ये संसदेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान तणावाची स्थिती असताना ऑपरेशन पराक्रममध्ये नौकेनं मोलाची भूमिका बजावली होती. तसंच 1989 दरम्यान श्रीलंकेत भारतीय शांतीसेना पाठवली असतानाही INS विराटनं महत्त्वपूर्ण योगदान दिलं.
क्रिकेट. बंगळुरू इथं ऑस्ट्रेलियाविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या तिसऱ्या दिवसअखेर आज भारतानं आपल्या दुसऱ्या डावात 4 बाद 213 धावा केल्या आहेत. भारत सध्या 126 धावांनी आघाडीवर आहे. भारताच्या दुसऱ्या डावाची सुरुवातही फारशी चांगली झाली नाही. सलामीवीर अभिनव मुकुंद 16 धावांवर बाद झाला. त्यानंतर KL राहुलनं चेतेश्वर पुजाराच्या साथीनं आपलं अर्धशतक नोंदवलं, मात्र तो 51 धावांवर बाद झाला. कर्णधार कोहली आज फारशी चमक दाखवू शकला नाही, तो केवळ 15 धावांवर बाद झाला. त्यानंतर आलेला जडेजाही 2 धावांवरच माघारी परतला. नंतर मात्र रहाणे आणि पुजारा यांनी ऑस्ट्रेलियाच्या माऱ्याचा यशस्वीपणे मुकाबला करत भारताला 200 धावांचा टप्पा ओलांडून दिला. दिवसअखेर पुजारा 79 तर रहाणे 40 धावांवर नाबाद राहिले. पाहुण्यांतर्फे हॅझलवूड यानं 3 तो ओ कीफ यानं 1 गडी बाद केला. त्यापूर्वी आज सकाळी 6 बाद 237 धावांवरून खेळ सुरू करणाऱ्या ऑस्ट्रेलियानं आपल्या पहिल्या डावात 39 धावांची भर घालत 276 पर्यंत मजल मारली आणि भारतावर 87 धावांची महत्त्वपूर्ण आघाडी घेतली. भारतातर्फे जाडेजानं 6 तर अश्विननं 2 बळी मिळवले. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 19, नागपूर 33 17, पुणे 35 13, औरंगाबाद 34 18, नाशिक 33 13, कोल्हापूर 35 16, रत्नागिरी 33 18, सोलापूर 38 18 आणि अमरावती कमाल 34 तर किमान 18. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यपालांच्या अभिभाषणानं राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला प्रारंभ. सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा घेतला आढावा. देशात सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक सातत्यानं महाराष्ट्रात होत असल्याबद्दल राज्यपालांनी व्यक्त केलं समाधान. अधिवेशन काळापूर्वी काढण्यात आलेले वटहुकूम आणि 11,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या दोन्ही सभागृहांच्या पटलावर. वादग्रस्त वक्तव्यावरून आमदार प्रशांत परिचारक यांच्या राजीनाम्यासाठी विधान परिषदेत विरोधक आक्रमक. ठाण्याच्या महापौरपदी शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे तर उपमहापौरपदी सेनेचेच रमाकांत मढवी यांची बिनविरोध निवड. उत्तर प्रदेशच्या सातव्या तर मणिपूरच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यातला निवडणूक प्रचार समाप्त. बुधवारी होणार मतदान. आणि भारतीय नौदलाची प्रदीर्घकाळ सेवा करणाऱ्या पराक्रमी विराट युद्धनौकेला समारंभपूर्वक निरोप, एका विजयी पर्वाची सांगता.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू झालं. अधिवेशनापूर्वी चहापानावर बहिष्कार टाकत शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि राज्याची कायदा सुव्यवस्था या मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्याचे मनसुबे विरोधकांनी कालच स्पष्ट केले. तर त्याचवेळी शासन सर्व पातळ्यांवर चांगलं काम करत असून विरोधकांकडे विरोधासाठी मुद्दे उरले नसल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. असं असलं तरी आज अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी प्रशांत परिचारक यांच्या निलंबनासाठी विरोधकांनी केलेला आक्रमक पवित्रा पाहता या अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधकात खडाजंगी होऊन हे अधिवेशन वादळी ठरणार असे संकेत आहेत. या अनुषंगानं या अधिवेशनाच्या संभाव्य कामकाजाविषयी अधिक चर्चा करण्यासाठी पत्रकार उदय तानपाठक यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.